बिअर, शॅम्पेन, वाईन किंवा आसव अरिष्ट यांच्या तुलनेत आज समाजामध्ये ज्याचं आधिक्याने सेवन केलं जातं ती मद्ये म्हणजे whisky, vodka, rum, gin, brandy आणि काहीशा कनिष्ठ आर्थिक स्तरांमध्ये सेवन केल्या जाणाऱ्या देशी दारू आणि त्याहून निम्न आर्थिक स्तरांमध्ये सेवन केल्या जाणाऱ्या
हातभट्टी, फेणी.
यातील यातील अल्कोहोल पर्सेंटेज हे तीस ते पन्नास टक्क्यापासून क्वचित पंच्याण्णव टक्क्यापर्यंत जाऊ शकते. त्यामुळे ही मद्ये बिअर, वाईन किंवा आसव अरिष्ट यांच्याप्रमाणे आहारीय मद्य नसून त्यांना अल्कोहोल न म्हणता स्पिरिट असे म्हटले जाते, कारण ती पेट घेऊ शकतात. These are inflammable. त्यामुळेच असे अत्यधिक अल्कोहोल पर्सेंटेज म्हणजे चाळीस ते पंच्याण्णव टक्क्यापर्यंत असलेली मद्ये किंवा स्पिरिट्स ही निश्चितपणे शरीरहानिकारक, आरोग्यनाशक आणि क्वचित मृत्यूकारकसुद्धा असतात.